पतीने केली पत्नीची हत्या, चाकूने केले 16 वार. भाईंदरमध्ये पतीनेच आपल्या पत्नीची हत्या केल्याची घटना घडली आहे. पत्नीच्या ऑफिसमध्ये जाऊन तिच्या अंगावर चाकूच्या सहाय्याने 16 ते 17 वार करून ही हत्या केली आहे. वीणा कुमार भोईर असं या महिलेचे नाव आहे. भाईंदरच्या मुर्दा गावात राहत होती. मागील 2 दिवसापासून ती बेपत्ता होती. आज ती ऑफिसमध्ये कामाला गेल्याचं समजताच तिचा पती कुमार भोईर हा तिथे आला आणि तिथे त्या दोघांचा वाद झाला आणि त्या वादातून त्याने तिच्या अंगावर चाकूच्या सहाय्याने वार केले. हत्या केल्यावर कुमार हा स्वतः पोलीस ठाण्यात जाऊन सरेंडर देखील झाला. तर आपल्या पत्नीचे अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून ही हत्या केल्याचं पोलिसांनी सांगितले आहे. भाईंदर पोलिसांनी वीणाचा मृतदेह ताब्यात घेतला असून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला आहे.
आज.
त्या महिलेचं नाव वीणा कुमार भोईर, वय वर्ष 35 आहे. ती 2 तारखेपासून मिसिंग होती. ती आज तिच्या ऑफिसमध्ये, CA ऑफिसमध्ये ती कामाला आहे, त्याच भाईंदरमध्ये. तर कामाला असताना तिच्या नवऱ्याला कळलं की ती कामाला आलेली आहे. नवरा तिच्या ऑफिसला गेला, त्यांच्यामध्ये काहीतरी बोलाचाली झाली. बोलाचालीवरून मग त्यांनी तिच्या कानाखाली मारली. कानाखाली मारली आणि त्याच्यानंतर वाद वाढल्यानंतर त्यांनी स्वतः चाकू घरातूनच घेऊन गेला होता. त्या चाकूने तिच्यावर तिने ते 16-17 वार केले. आता हॉस्पिटलला ॲडमिट करताना डॉक्टरांनी तिला मयत डिक्लेअर केलेलं आहे.
ते महिलेचं नाव काय आणि कुठे राहत होती? त्या ऑफिसमध्ये कधीपासून काम करत होती?
वीणा कुमार भोईर म्हणून नाव आहे, वय वर्ष 35 आहे, मुर्दा गावात राहते आणि office तिचं भाईंदरमध्ये आहे, व्यंकटेश बिल्डिंग, CAचं office आहे.